शिवसेनेत बंड झाल्यानंतर 2024च्या निवडणुका कशा होतील हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात होता. लोकसभेत ठाकरे गटाला झटका बसला, त्याच्यानंतर तर छत्रपती संभाजीनगर शहरातल्या तिन्ही मतदारसंघात महाविकास आघाडीकडून कोणते डाव टाकले जातील याबद्दल वेगवेगळ्या चर्चा झाल्या. त्याच्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी तोंडावरच किशनचंद तनवानींनी मध्य मतदारसंघातून माघार घेतली. अर्थातच या सगळ्याचा परिणाम छत्रपती संभाजीनगर मधल्या प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक वार्डात पडला होता. या सगळ्यात जास्त चर्चा होती ती पश्चिम मतदारसंघाची, कारण संजय शिरसाट यांना अडवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे नेते राजू शिंदे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. पण ते त्यात यशस्वी होतील का यावर वेगवेगळ्या चर्चा चालू होत्या. अर्थातच राजू शिंदे तिथं अपयशी झाले आणि संजय शिरसाट निवडून आले. आता सध्या ते पालकमंत्री आहेत, पण आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिकेसाठी भारतीय जनता पक्ष नियोजन करताय आणि त्या नियोजनाचा एक भाग म्हणजे राजू शिंदेंना परत घ्यायचं की नाही. मुळात राजू शिंदे परत जाणार की नाही हाही एक वेगळा प्रश्न आहे. आता या दोन्ही दृष्टिकोनातून वेगवेगळे तर्क विणले जात आहेत. नेमकं या पाठीमागचं राजकारण काय असू शकतं आणि स्थानिक पातळीवरचं गणित काय सांगताय या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtra bhumi. खरं तर भारतीय जनता पक्षाचा निर्णय आवडला नाही म्हणून वेगळी भूमिका घेण्याची राजू शिंदे यांची ही काही पहिलीच वेळ नव्हती. या अगोदरही त्यांनी बंडखोरी केली आहे. म्हणजेच 2010 मध्ये स्थायी समिती सभापती पदासाठी त्यांनी बंडखोरी केली होती. त्याच्यानंतर 2014च्या लोकसभेतही तसंच काही गणित पाहायला भेटलं होतं. म्हणजे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना त्यांनी विरोध केला होता. त्याच्यानंतर 2019च्या Vidhansabha निवडणुका आपल्याला आठवत असतील तर तेव्हाही याच मतदारसंघातून संजय शिरसाट विरुद्ध त्यांनी महायुतीच्या विरोधात जाऊन बंडखोरी केली होती. अर्थात त्या निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना पक्षात घेण्यात आलं होतं. या संदर्भात अनेकदा असंही बोलल्या जातं की भारतीय जनता पक्षानं संजय शिरसाट यांच्यासाठीच राजू शिंदेंना बंडखोरी करण्यासाठी ताकद पुरवली होती, जेणेकरून पश्चिम मतदारसंघ हा शिवसेनेतून सुटून भाजपाकडे येऊ शकेल. अर्थात अशा फक्त चर्चा होत्या. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत 1,06,147 मतं त्यांनी घेतल्यानं त्यांचा प्रभाव निश्चितच दिसून आला. म्हणजेच विभागानुसारही चर्चा करायची झाली तर पश्चिम मतदारसंघात 14, पूर्व मतदारसंघात 6, फुलंब्री विधानसभेच्या 6 आणि मध्यमधल्या 3 वॉर्डांवर त्यांचा प्रभाव पाहायला मिळाला. सोबतच जिल्हा परिषदेचे 4 गट, पंचायत समितीचे 8 गण आणि छावणीच्या 7 वार्डातही त्यांचा दबदबा असल्याचं बोलल्या जातं. त्यामुळे निश्चितच असा नेता जर भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात असेल तर मनपा निवडणुकांमध्ये त्याचा मोठा फायदा हा भाजपाला होऊ शकतो. त्यामुळे आपल्याच माणसाला पुन्हा एकदा परत आणायचं मत पक्षातले काही नेते मांडतात. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे काही लोक मात्र राजू शिंदे यांना परत यायला नको किंवा त्यांना परत घ्यायला नको अशी भूमिका मांडतायत. आता आगामी मनपा निवडणूक स्वबळावर लढवण्याची भाजपची भूमिका आहे. त्यामुळे भाजपातला जो एक गट आहे तो राजू शिंदेंना पुन्हा पक्षात घेण्याच्या तयारीत आहेत. तर पक्षातले दोन मोठे नेते विरोध करत असल्याचं बोलल्या जात आहे. आपण अगोदर सांगितलं तसं 3 वेळा भाजपाला शिंदेंनी आधीच रामराम ठोकलाय. पण ज्या पद्धतीनं ते पुन्हा पुन्हा घरवापसी करतात तशीच वापसी त्यांना यावेळी करता येईल का, याबद्दल शंका व्यक्त केली जाते. या सगळ्या चर्चांच्या पाठीमागं आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिंदेंच्या वाढदिवसानिमित्त शहरात लावलेल्या काही बॅनर्सवर Uddhav Thackeray यांच्या गटातल्या महत्त्वाच्या नेत्यांचे फोटो नव्हते. त्यामुळे हे बॅनर चर्चेचा विषय ठरले होते. या संदर्भात राजू शिंदे यांची जर भूमिका आपण पाहिली तर ते म्हणतात की कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच मी पक्षांतर केलं होतं. आता पुढील जो काही निर्णय असेल तोही सगळ्यांशी चर्चा करूनच घेतला जाईल. म्हणजे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की मी परत जाणार नाही किंवा मी ठाकरेंना सोडणार नाही असं ते थेट म्हणत नाहीयेत. पुढचा निर्णय मी चर्चा करून घेईल असं ते म्हणतात. याचा अर्थ कुठे ना कुठे त्यांची परत जाण्याची मानसिकता आहे अशा संदर्भातल्या चर्चा ऐकायला मिळतात. Vidhansabha निवडणुकीत अपयश आलं असलं तरीही गेल्या निवडणुकीच्या तुलनेत त्यांना मिळालेली मतं मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पण तरीही त्यांना विरोध होण्याचं काय कारण हेही पाहणं गरजेचं आहे. म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे जे उमेदवार होते म्हणजे संदीपान भुमरे यांच्या विरोधात आपल्या सोबतीच्या नगरसेवकांना घेऊन त्यांनी बंड केलं होतं. त्यानंतर डॉक्टर भागवत कराड, संदीपान भुमरे यांच्याऐवजी विनोद पाटलांसाठी त्यांनी लॉबिंग केली असल्याचंही चर्चा ऐकायला मिळतात. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळी भारतीय जनता पक्षाचे महत्त्वाचे समजले जाणारे अतुल सावे यांच्या विरोधात MIM कडून इम्तियाज जलील उभे होते आणि इथं शिंदेंनी इम्तियाज यांना पाठिंबा दिला होता. ही बाब अतुल सावे यांच्या कार्यकर्त्यांना किंबहुना त्यांना स्वतःच रुचलेली नव्हती, त्यामुळे तेही नाराज असल्याचं बोललं जातं. राहता राहिला प्रश्न दलित नेतृत्वाचा, तर भाजपमध्ये चंद्रकांत हिवराळे असतील, जालिंदर शेंडगे असतील, पंकज भारसाकळे असतील, बबन नरवडे असतील, हे सगळे त्यांना पर्याय आहे अशी चर्चा आहे. त्यामुळे वेळोवेळी बंड करणारे राजू शिंदेंपेक्षा पक्षात कायम राहणाऱ्या दलित नेतृत्वाला पाठिंबा द्यावा असं मत काही जण व्यक्त करतात. आणि या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना घेतल्यावर निष्ठावंतांवर अन्याय होईल आणि त्याचा फटकाही स्थानिक पातळीवर बसू शकतो असं बोललं जात आहे. ही बाब झाली भारतीय जनता पक्षाच्या अनुषंगानं. पण राजू शिंदे यांच्या दृष्टिकोनातूनही विचार केला तर त्यांच्यासाठी ही गोष्ट आता अवघड होऊन बसली आहे. कारण संजय शिरसाट यांचा पराभव करण्यासाठी ठाकरे गट, शरद पवार गट व महाविकास आघाडीतले अनेक घटक पक्ष राजू शिंदे यांच्या पाठीमागे उभे राहिले होते. भाजपाकडून आयात झाली असतानाही त्यांना मोठा पाठिंबा दिला होता. आता पुन्हा जर ते भाजपात परत गेले तर मात्र त्यांच्या पाठीमागे जो मतदार उभा झाला होता म्हणजेच 2014 मध्ये त्यांना 43,712 मतं मिळाली होती, तर 2024 मध्ये 1 लाखांपेक्षा जास्त मतं त्यांना मिळाली. म्हणजे ज्या मतदारांची वाढ झालेली आहे ते मतदार पुन्हा एकदा बॅकफुटवर जातील. त्यामुळे साहजिकच राजू शिंदे यांच्याबद्दलची विश्वासार्हता अर्थातच कमी होईल. याचाच अर्थ राजू शिंदेच्या राजकीय कारकिर्दीवरही याचा मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे राजू शिंदे स्वतःच परत जातील का याबद्दलही शंका आहे. स्थानिक पातळीवरच राजकारण पाहिलं तर राजू शिंदे भारतीय जनता पक्षासाठी आजच्या घडीला तरी महत्वाचे आणि गरजेचे असले तरीही राजू शिंदे घरवापसी करण्यासंदर्भात काय निर्णय घेतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पण राजू शिंदे हे भारतीय जनता पक्षात जर पुन्हा गेलेच तर महायुतीत असणारे संजय शिरसाट या सगळ्या गोष्टीला कसे हाताळतील, संजय शिरसाट नेमकी काय भूमिका घेतील, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.